राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरा गावामध्ये परवा अतिवृष्टी झाली आणि या ठिकाणी मरीमे गाडीवाले कोळी बांधव यांच्या घरामध्ये पाणी घुसलं पाणी एवढ्या तीव्रतीच होतं की घरातलं सगळं जीवन उपयोगी साहित्य त्यामध्ये वाहून गेलं परवा आमचे नेते बापू पाटील साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली परिस्थिती बघितली माता भगिनी गहू तांदूळ वाळू घालत बसल्या होत्या घरातील कपडे वाळू घालत बसले होत्या एका बाजूला सणासुदीचे दिवस असताना ते सगळं जीवनोपयोगी साहित्य ते रस्त्यावरती फिरणारी माणसं भटक्या माणसांचं सगळं संसार उद्ध्वस्त झाला आणि नेत्यांनी सूचना दिली आपल्याला मोकळं पाण्यात जाऊन फोटो काढून फोटो शेषन करून चालणार नाही त्यांना भरीव मदत करणं गरजेचं आहे आणि या ग्राउंडवर जनतेच्या तळागाळातल्या समस्या जाणून घेणारा आमचा नेता शहाजीबाब पाटील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जावा तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना रात्री बोलवलं या गावचे दत्ता टापरे असतील आमचे बाबर डॉक्टर असतील राहुल गायकवाड असतील तेलीसाहेब असतील सगळेच पदाधिकारी या सगळ्यांना एकत्र बोलवून नेत्यांनी सांगितलं सागरजी पाटील दादा गोंडादादा खटकाळे यांनी काल परवा येऊन या ठिकाणी संपूर्ण या लोकांना राहण्यासाठी आंतरापांघराची कपडे दिली आणि आज या ठिकाणी सगळी आमची शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीनं या लोकांना पुरेल एवढं अगदी माळव्यापासून माळव्याचं माळवं टमाटो बटाटो सगळं मी सांगणार नाही तेल मिरची मीठ जीवनाव ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पंधरा तीन आठवड्याना कोरोली एवढं आम्ही देण्याचं नियोजन केलंय या गावातील आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी ज्या इथून पुढे काही सूचना असतील त्या द्याव्यात आपण शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी पार्टी आहे ही बाकीच्या पक्षासारखी शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के फोटो सेशन करून पाळणारी पार्टी नाही तरी तळागाळातल्या गोरगरिबासाठी अठरा जातीसाठी झटणारी पार्टी आहे या तालुक्यामध्ये सहा हजार कोटी निधी देताना आम्ही विचार केला नाही त्यामुळे ह्या गोरगरिबांसाठी यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही यांचा प्रपंच घरप्रपंचा वाऱ्यावर आणि पाण्यामध्ये वाहून देणार नाही माणुसक्याची अनाथीनं शिवसेनेच्या शिकवणीनं आणि आमच्या नेत्याच्या शिकवणीनं या लोकांच्या आम्ही ठामपणे पाठीमागं राहू एवढाच या ठिकाणी शब्द देतो